रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज सत्तर प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे मीडियम साईज कांदे विकले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकलेले आहे. टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आज कांद्याच्या भावामध्ये झाली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.